तांदूळ धुतले आणि आता आता कुकरमध्ये ठेवते. डाळ घेतली आहे, ते आता धुवून घेते. आता धुवून घेतली, त्यात थोडं पाणी घालायचं आणि आता कुकरला शिजत ठेवते. आज मी कोबीची भाजी बनवते. तर हा आता हा पहिल्यांदा कोबी चिरून घेते. हे दोन कांदे मी घेतले आणि ते बारीक चिरलेले आहेत. पाच सहा मिरच्या मी बारीक चिरलेल्या आहे. एक मोठा बटाटा फोडी करून घेतलेले आहेत, बारीक चिरलेले आहे. हा कोबी मी आता बारीक चिरलेला आहे. चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. कोबीची भाजी करायला सुरुवात करूया. तर कढईत मी आता थोडंसं तेल घालते. आता थोडीशी मोहरी घालते. आता मोहरी तडतडते, आपण त्यामध्ये आता थोडासा कढीपत्ता टाकूया. आता मिरच्या घालूया. मिरच्या व्यवस्थित भाजल्या गेल्या ना तर मग त्यात तिखट लागत नाही भाजी खात असताना वगैरे, म्हणून मिरच्या आधी भाजून घ्यायच्या. आपण कांदा घालूया. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. आता कांदा आता भाजलेला आहे, थोडीशी आपण हळद टाकूया. आणि व्यवस्थित आता परतून घेऊया. आता भाजी घालूया. व्यवस्थित आता परतून घेते. हे बटाटे उकडून घेतलेत. उकडत असताना थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर सर्व व्यवस्थित मिक्स केलेली आहे. आता आपण झाकण लावून ठेवूया, म्हणजे ती भाजी व्यवस्थित शिजेल.
ती वही आहे, त्या वहीमध्ये ते लिहून ठेव. तू बोलतोस
आता थोडंसं अर्धा चमचा मीठ घालते, कारण काय माहिती आहे, बटाट्यामध्ये बटाटा शिजताना पण मीठ घातले.
असू द्या हो.
आता हे व्यवस्थित हे परतून घेते. आता हे उकडलेला बटाटा त्यामध्ये घालते आणि भाजी मिक्स करून घेते.
थोडीशी कोथिंबीर घालते. तर आता आपली ही कोबीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आवडली तर लाईक करा. Thank you. आता डाळ फोडणीला घातलेली आहे, त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि मिरच्या टाकल्या आहेत, कांदा घातलेला आहे. थोडीशी आपण हळद टाकलेली आहे. आता टोमॅटो टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर पण घालून घेऊया. ही डाळ आपण आता शिजवून घेतलेली आहे, ती आता आपण टोपात घालून घेऊया. आणि वरून आता थोडीशी कोथिंबीर घालूया आणि उकळी आली का नंतर गॅस बंद करूया. आपला भात झालेला आहे, चपात्या झालेल्या आहेत, कोबीची पण भाजी झालेली आहे आणि डाळ पण झालेली आहे. आपलं आता जेवण तयार झालेलं आहे. भात, चपात्या, डाळ आणि कोबी बटाटा भाजी आणि दही.